हे शाहू महाराजांचं ते न्यू पॅलेसमधलं आहे.
हां,
रिअल फोटो आहे. हे सगळे रिअल फोटोज आहेत.
अच्छा, रिअल एकदम शाही पद्धतीचं असं इंटिरियर केलेलं आहे.
लोणचं म्हणजे आपलं पिकल असतं ना, त्या टाईप हे नॉनव्हेजमध्ये जातं.
हां,
खट्टा पण असतो थोडा त्याला.
बघून वाटतंय का माहिती आहे का खूप स्पायसी असेल, पण खूप कमी स्पायसी आहे. आणि या चिकन रान थाळीमध्ये अख्खी कोंबडी आहे. एकदम युनिक आहे, एकदम युनिक. मित्रांनो, गेले बरेच दिवस आपण कोकणामधले आणि मालवणचे पदार्थ ट्राय करतोय आणि त्याचा आस्वाद घेतल्यानंतर त्याचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर हेच व्हिडिओ करत असताना ना मला कळलं की कोकणामध्ये आपल्या कोल्हापुरी जेवण पण मिळतं आणि हे कोल्हापुरी जेवण एकदम ऑथेंटिक आहे. मी kolhapuri jevan पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. तर हेच authentic kolhapuri jevan ट्राय करण्यासाठी मी आलो आहे दरकार ऑथेंटिक थाळी रेस्टॉरंटमध्ये आणि माझ्यासोबत आज आपला एक नवीन मेंबर आहे, आपला नवीन मित्र प्रमोद, अभिचा भाऊ आहे. अभि आता व्हिडिओ शूट करतोय. तर आपण आता आतमध्ये जाऊया. तू पण कोल्हापुरी ट्राय केलंस काय कधी?
आ, नाही, जास्त नाही केलं, पण आज बघूया नवीन काय करू.
हां, मी पहिल्यांदा ट्राय करतोय.
ओके.
तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया इथलं authentic kolhapuri jevan कसं आहे, आपल्याला आवडतं का. चला मित्रांनो, आतमध्ये एंटर केल्या केल्या एक गोष्ट मला जास्त जाणवली काय माहिती आहे का, की इथलं जे इंटिरियर केलं आहे ना, हे बघा तुम्ही सगळीकडे नजर टाकलीत तर एकदम शाही पद्धतीचं असं इंटिरियर केलेलं आहे. आणि तिथे कोल्हापूरच्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक गोष्टींचे ना फोटोज वगैरे पण लावले ते बघा. आणि त्याचसोबतच महालक्ष्मीची पैठणी साडी, बरोबर ना, हे बघा महालक्ष्मीची पैठणी साडी आहे ना, ती इथे फ्रेम करून ठेवले आणि अतिशय सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे त्याच्यावरती. आणि एकदम शांत असं ठिकाण आहे की जिथे फॅमिलीला निवांत आपल्याला जेवायचं असेल तर हे सगळ्यात बेस्ट ठिकाण आहे. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, मला असेच रेस्टॉरंट सगळ्यात जास्त आवडतात ज्यांच्या जिथे ना आल्याच्यानंतर त्याचा ॲम्बियन्स असतो ना तो अगदी शांत आणि निवांत असतो. इवन शहरामध्ये आहे हे, अगदी आमच्या इथे मार्कंडी हा एरिया आहे ना तिथे आहे, तिथे भरपूर गडबड गोंधळ असतो, तरी पण इथे शांतता आहे अगदी. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, बघा हे मला जास्त आवडलं, हे जे लाकडी काम केलेलं आहे ना, फ्रेम्स, अगदी ते काय बोलतात ते राजे राजवाडे वगैरे असायचे ना, तसा एकदम फील येतो, बरोबर की नाही? ओके,
मी कोल्हापूरचा आहे.
अच्छा, म्हणजे प्रॉपर कोल्हापूरचे आहे तुम्ही.
प्रॉपर कोल्हापूरचाच आहे. मम्मी इकडची आहे, चिपळूणची.
मम्मीकडे कोकणामधले.
हां,
आणि हे दरकार तुम्ही चालू कधी केलं?
हे आता मी एकतीस ऑगस्ट एकतीस जुलैला हे केलं, मी ओपनिंग केलं.
म्हणजे एक वर्ष आता पूर्ण होईल, जुलैमध्ये पूर्ण होईल.
हां, एक वर्ष अजून व्हायचं पूर्ण.
आणि कोल्हापुरी जेवण देण्याचंच कसं काय प्लॅन केलं तिकडे, काय नेमकं त्याच्यामागे?
कोल्हापुरी जेवण म्हणजे इथं मी आता मी ऑब्झर्व केलं की कोल्हापुरी असे म्हणजे थाळी अशा कुठं भेटत नाही प्रॉपर अशी.
हां, एक्झॅक्टली.
त्यामुळे मला मग आणि इथं आल्यावर मला साईडला आमचं शॉप आहे साईबा ट्रेडर्स म्हणून, ते तरी चाळीस वर्ष चालू आहे.
हां हां हां
मग इथं आल्यावर मला जरा असं आठवण यायची कोल्हापूरच्या जेवणाची, त्यामुळे मग म्हटलं सुरू करूया काहीतरी जरा नवीन इथं.
<laughs> अच्छा. हां. हां. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुमचा काय अनुभव होता का?
मी हॉटेल मॅनेजमेंट केले आणि हां कोल्हापूरमध्ये.
अच्छा, हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे तुम्ही ऑलरेडी. हां.
त्यानंतर मी मुंबईमध्ये पण होतो, ताजमध्ये पण काम केलं आहे आणि त्यानंतर मी इकडे आलो डायरेक्ट.
हां. हां. मी तुला बोलवण्याचं काय एक कारण महत्त्वाचं काय माहिती आहे का, की तुमच्या त्या हॉटेलमध्ये ना विविध प्रकारचे फोटो लावलेले आहेत आणि त्याचा काहीतरी एक ऐतिहासिक महत्त्व असेल, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तर मला फक्त ना काही फोटोंचे आहेत ना महत्त्व फक्त सांगा काय.
असं बघायला गेलं तर हे हे भवानी मंडपाचं आहे, भवानी मंडप.
म्हणजे भवानी भवानी मंडप.
हां, हे आपलं कुस्तीच आहे, कोल्हा कोल्हापुरी कुस्ती फेमस आहे.
अच्छा, म्हणजे कोल्हापूरची कुस्ती फेमस आहे.
हे शाहू महाराजांचं ते न्यू पॅलेसमधलं आहे.
हां. आणि हा रिअल फोटो आहे?
हा रिअल फोटो आहे, हे सगळे रिअल फोटोज आहेत.
अच्छा, रिअल.
नंतर हे हा रंकाळा आहे आपला, हे आपलं कुस्तीचं मैदान,
अच्छा, आणि हे हा रंकाळा, काय नाव त्याचं?
खासबाग.
खासबा. इकडच्या बाजूला पण काय फोटो लागलेले आहेत.
हां, ते शाहू महाराज शिकार करतानाच आहे.
हा वाला
हां, ते पंचगंगा आहे, ओरिजिनल ओरिजिनल सगळे ओरिजिनल आहे.
म्हणजे ओरिजिनल आहे तो? ओरिजिनल. आणि हा पंचगंगा नदीचा आहे ना?
हां, पंचगंगा नदी.
याच्यावरती आता नवीन पूल बनलाय मला वाटतंय.
हा नवीन पूल, हा जुना पूल आहे, आता नवीन पूल बांधला आहे, आता सगळं चेंज झाले.
हां, आता सगळं वेगळं चेंज झालं असेल ना? नाही, मला एक गोष्ट चांगली वाटली काय माहिती आहे का, की कोल्हापूरचा इतिहास मित्रांनो याच्यामधून दाखवण्याचा एक थोडासा प्रयत्न केलेला आहे, की ज्याच्या जेणेकरून ना कोकणातल्या माणसांना पण कोल्हापूरमध्ये ॲक्च्युली काय काय गोष्टी असतात ना त्याची एक थोडीशी झलक मिळावी, त्यासाठी हे सगळे फोटोज लावलेले आहेत, जेणेकरून इतिहास कळावा. तर मित्रा thank you माहिती दिल्याबद्दल. फक्त मला आता काय माहिती आहे का सांगा, की तुमच्या इथे आता आम्ही आलो आहे ना, तर तुमच्या इथल्या कोणत्या कोणत्या डिश आम्ही ट्राय करायला पाहिजेत ते सांगा.
हां, तुम्ही इथं आलाय तर कोल्हापुरी आहे आपलं हॉटेल, म्हटलं कोल्हापुरी तांबडा पांढरा फेमस आपला, त्यामध्ये मी तो कोल्हापुरी mutton thali, चिकन थाळी घेऊ घेऊ शकता.
बरोबर, मस्त.
त्यानंतर आता हां तांबडा पांढरा रस्सा.
tambda pandhra rassa. हां, अच्छा.
त्यानंतर ना आपण आता तंदूर पण सुरू केले.
हां, पण आता मित्रांनो ट्राय करूया इथल्या ज्या बेस्ट डिश आहेत त्या आणि त्याची टेस्ट कशी आहे ते तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो आपण आता किचनमध्ये आलो आहे आणि किचनमध्ये हे आपले मेन शेफ आहेत दरकारचे. नाव काय तुझं दादा?
तुषार कांबळे. तुषार कांबळे.
तुषार कांबळे. मग आता काय बनवतोय आमच्यासाठी?
अळणी भात, मटन अळणी भात.
अळणी भात. चला दाखवा काय करायचं. अळणी भातमध्ये काय काय नेमकं असतं, काय काय लागतं?
मध्ये मटनचा स्टॉक जातो त्याच्यामध्ये.
मटनचं स्टॉक म्हणजे मटनचं शिजवलेलं जो हे असतं.
हां, राईसमध्ये, हां, मटनचं जे आणि सूप सूप असतं ते जातं.
ओके
त्यानंतर मटनचे बारीक खिमा करून त्याच्यामध्ये घातला जातो.
ओके.
ती घी आहे, घी आहे.
पहिले तुपात बनवतं सगळं,
हां, तूप आणि थोडं हलकं तेल घालतो.
हलकं तेल.
हां, मटन, हा मटनचा खिमा आहे.
अच्छा, तेल आहे. मटनचा खिमा.
हां,
आणि हा राईस, राईस कुठला आहे?
हा राईस हा इंद्रायणी राईस आहे.
इंद्रायणी.
हां, हा खरडा आहे, खरडा.
हे काय आहे?
मिरचीचा ठेचा असतो तो बनवतो.
हां, मिरचीचा ठेचा.
हां, हा राईस आहे.
हां, इंद्रायणी राईस ना.
हां,
हा थोडा ब्राऊन काय दिसतोय
हा मसाला राईस टाईप आम्ही बनवला आहे. गेस्ट मसाला राईस टाईप बनवतो आम्ही, गेस्टला देतो मसाला राईस टाईप.
मस मसाल्यामध्ये. Okay okay.
आणि सूप आहे मटनचं.
हा स्टॉक आहे ना मटणचा?
हां, मटन.
ओके. ही डिश लगेच बनते म्हणजे.
हो हो.
कोथिंबीर,
हां,
हळद.
थोडी हळद, हां, थोडं नमक.
अळणी भातमध्ये म्हणजे जास्त स्पायसेस वगैरे काही नसतात, अगदी कमी.
नाही नाही, काय. हां,
रेडी रेडी झालं ना? चला सर्व करा. हा मित्रांनो, पहिली डिश आपली रेडी झाली आहे, ती म्हणजे आहे अळणी भात. अजून काय आपल्याला करायचं आहे?
मग चिकन लोणचं बनवायचं आहे. चिकन लोणचं.
चिकन लोणचं. हा हा युनिक एक पदार्थ आहे चिकन लोणचं. तर तो पण कसा बनतात ते दाखवूया आता. चला, काय काय टाकतात त्याच्यात? लोणचं म्हणजे खरं लोणचं टाकतात.
हो, लोणचं म्हणजे आपलं पिकल असतं ना, त्या टाईप हे नॉनव्हेजमध्ये जातं.
हां, अच्छा.
खट्टा पण असतो थोडा त्याला.
जिरे मोहरी.
हां
ही सुकी मिरची आहे.
हां, हे चिकन बेडगी मिरची आहे.
कसली मिरची आहे ती? बेडगी. ओके.
कढीपत्ता.
आलं. आणि हा स्टार्टरमध्ये येतो ना? उकडलेलं आहे ना?
हां,
मोस्टली कोल्हापुरी जेवणामध्ये खडे मसाले जास्त वापरतात वाटतं.
नॉर्मल वापरत, एवढे पण नाही वापरत.
लिंबू पण टाकतात.
हां, लिंबू खट्टा पण यायसाठी.
ओके. खोबरं, तूप पण. हे झालं रेडी? ओके, कर रेडी. आपण पण आता गरम व्हायला लागले इकडे. आपण पण आता बाहेर जाऊया आणि आपलं काय तांबडा pandhra rassa येईल ते खाऊ आपण. हां, घेतोय घेतोय. तर मित्रांनो, फायनली आपल्या चारही डिश आलेल्या आहेत आणि त्याच्यामधली ही पहिली डिश आहे चिकन रान थाळी. सेकंड डिश आहे ती म्हणजे आपला तांबड्या पांढऱ्या रस्साची kolhapuri special थाळी. आणि थर्ड आहे मटन अळणी भात. आणि चौथी डिश आहे एक वेगळी स्पेशल, ती म्हणजे चिकन लोणचं. हां, तर आपण पहिलं काय माहिती आहे का, ह्या डिश नाही ट्राय करायची, आपण पहिले स्टार्टर ट्राय करूया. ते म्हणजे हे पहिलं चिकन लोणचं. चिकन लोणचं. तर बघूया आपण आता याची टेस्ट कशी आहे ती.
बघून वाटतंय का माहिती आहे का खूप स्पायसी असेल, पण खूप कमी स्पायसी आहे आणि एकदम युनिक टेस्ट आहे. जरी लोणचं बोललं असतं तरी काय एकदम आंबट नाही आहे, थोडासा आंबट फ्लेवर येतो आहे जो लिंबूचा येतो तो, पण ओव्हरऑल एकदम वेगळं स्पायस आहे. एकदम लाईट असं वाटतंय, चिकन असून पण एकदम लाईट वाटतंय. मस्त आहे. चिकनचे पीसेस आहेत ते चांगले हे झाले, त्या शिजले ते पण ट्राय कर तू पण. कसं वाटतंय?
हम्म, मस्त आहे.
युनिक आहे ना टेस्ट, म्हणजे अशी मोस्टली कोकणामध्ये तरी अशी टेस्ट मिळत नाही.
पहिल्यांदा टेस्ट केली मला असं. अशी टेस्ट मला पहिल्यांदा इकडे भेटली असं.
कमी स्पायसी आणि फ्लेवर एकदम वेगळा आहे. कोकणात तरी मिळतच नाही अशी डिश. आपण खावीशी वाटते पण राहू द्या जरा, पण आधी बाकीच्या टेस्ट पण ट्राय करूया. सेकंड ऑथेंटिक ज्यासाठी आपण आलो आहे ती म्हणजे कोल्हापुरी थाळी. आता कोल्हापुरी थाळी म्हटलं की काय त्याच्यामध्ये असतं ते म्हणजे एक pandhra rassa, एक tambda rassa आणि हे वेगळंच चिकन आहे की मटन आहे की माहिती नाही, मटन आहे ना.
मटन आहे. मटन.
अजून एक मटनचं हे आहे, अंड्याची करी एक आहे, सोलकढी आणि ही कसले काय माहिती आहे, याच्यामध्ये पण आहे रस्सा कसला तरी ग्रेव्ही आहे. आणि कोक कोकणामध्ये नाही त्याच्यामुळे इथे चपात्या मिळतात त्याच्यासोबत. तर हे पण ट्राय करूया आपण. पहिले हे ट्राय करूया काय आहे. मटणच आहे, हिरवं मटण आहे कसलं तरी. हे मला वाटतं तिखट असणार आहे.
कोल्हापुरी म्हणजे स्पायसी असणार.
मिरचीच्या खरड्यामध्येच केल्यासारखं आहे ते, मस्त आहे. वर कसे माहिती आहे काय, कोकणात कसे असे आपले फ्लेवर असतात मसाल्यांचे, जास्त फ्लेवर येतात, तसे फ्लेवर नाही आहेत याच्यामध्ये. जे मटण आहे ना त्याचं पण चांगला एकदम फ्लेवर येतो आहे. मस्त आहे. चिकन पण चांगलं शिजलं आहे, सॉरी मटण पण चांगलं शिजलं आहे आणि फ्लेवर्स आता आता जाणवायला लागलं की खाल्ल्या खाल्ल्या मला ते तिखटपणा जाणवलं नाही, पण आता तिखट जाणवतं आहे. पण ट्राय करूया काय आहे ते. सुक्कं मटण आहे.
रितेश, चांगला करून आणला.
आता ह्याच्यामध्ये दोघांमध्ये ना स्पायसी हे वाटतंय ना, स्पायसी हे रेड कलरचं वाटतंय, पण ॲक्च्युली स्पायसी हे आहे. हे एकदम सॉफ्ट आहे, माइल्ड आहे एकदम. आता हां महत्त्वाचा तांबडा आणि pandhra rassa आयुष्यात पहिल्यांदा मित्रांनो ट्राय करतोय तांबडा pandhra rassa. पहिला पांढरा करूया.
या रस्स्याचं स्टॉक माहिती आहे ना असतो मटनचं स्टॉक, म्हणजे ज्याच्यामध्ये शिजवतो ना आपण मटन चिकन, त्याचं जे पाणी असतं त्याचं स्टॉकचं आहे, पण त्याच्यामध्ये थोडेसे स्पायसेस ॲड केलेले आहेत, म्हणून तर थोडासा असं ना स्पायसेसचा पण फ्लेवर येतो आहे. हा हा बघूया आपण याच्यामध्ये डिफरन्स काय ते चेक करूया. हा तिखट आहे,
मला तर कलरचं डिफरन्स माहिती आहे.
नाही तिखट आहे, हा तिखट आहे मित्रांनो. ग्रेव्ही आहे पण कसं कसं ते कळत नाही. मस्त आहे पण टेस्ट. या या डिशचं आहे ना, हाच फक्त एक काय आहे ना, ते कोकणी जे फ्लेवर असतात ना त्याच्या जवळपासचा आहे अगदी, जसं मिळतं ना तसा म्हणजे स्पायसेसमध्ये. हे खतरनाक टेस्ट पण खतरनाक होती आणि तिखट पण खतरनाक. एक गोष्ट मला जास्त करून ऑब्झर्व काय झाली माहिती आहे का, की ह्या थाळीमधले ना डिशेस आहेत ना, दोन दोन आहेत बघा, दोन दोन आहेत, हे पण दोन आहेत, हे पण दोन आहेत, हे पण दोन आहेत. त्यातली एक तिखट असते आणि एक माइल्ड असते. जसं की हे तिखट होतं, हे थोडंसं माइल्ड आहे. तर टेस्ट आहे ना ह्याची तिखट आहे, म्हणजे खाता खाता तिखट लागत नाही, पण नंतर नंतर ते आता फ्लेवर मला असं वाटायला समजायला लागलं की तिखट आहे. तर आता अळणी भात कसा येतो बघूया फ्लेवरला. हा बनवताना याच्यामध्ये काय वापरलेलं असतं, जे की ते मटण ज्याच्यामध्ये शिजवलेलं असतं तो स्टॉक वापरलेला असतो आणि फार कमी फ्लेवर वापरलेले असतात स्पायसेसचे. तर हे बघूया ट्राय करून.
स्पायसी वाटतंय.
एकदम युनिक आहे, एकदम युनिक, नाही सांगू शकत एवढं भारी आहे, जबरदस्त. कमी स्पायसेसमध्ये कमी इन्ग्रेडियंट्समध्ये इतका चांगला फ्लेवर येऊ शकतो असं वाटलंच नव्हतं मला. जबरदस्त आहे. याची रेटिंग मी आत्ताच देतो. याची रेटिंग आहे वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा. बेस्ट आहे, बेस्ट. कमी स्पायसी आहे, त्याच्यामध्ये बारीक बारीक करून ना मटनचे तुकडे पण टाकलेले आहेत आणि स्टॉक मटनचं पाणी आहे त्याच्यामध्ये, ज्याच्याने त्याचा फ्लेवर आहे ना, फक्त मटनचा तो ऑथेंटिक फ्लेवर आहे ना तोच जास्त आहे भात राईसमध्ये पण आणि दर्जाचाच वेगळा आहे.
हा फ्लेवर कमाल आहे. अभिमन्यू आधीच बोलला होता की ह्याचा फ्लेवर सगळ्यात बेस्ट असेल आणि खरोखर बेस्ट आहे ह्याचा. लास्ट आपली डिश ट्राय करूया, ती म्हणजे चिकन रान थाळी. आणि या चिकन रान थाळीमध्ये अख्खी कोंबडी आहे, अख्खी कोंबडी. संपेल का रे आपल्याला?
वाटत तर नाही.
चला ट्राय करूया कशी आहे ती.
इथून घेणार एक साईडला.
यांचं मॅरिनेशन वेगळं आहे, डिफरंट आहे एकदम.
आहे काय?
थोडंसं आंबटपणा जास्त जाणवतं याच्यामध्ये. हे जे वरती टाकलेलं आहे ना मसाला, त्याचं ते वेगळी टेस्ट आहे. राईस बरोबर पण ट्राय करूया,
कशावर?
भाताबरोबर. मी पहिल्यांदाच ट्राय करून पण ना टेस्ट एकदम मस्त वाटते.
त्याला काय रेटिंग देणार?
याला पण वरचा दर्जा.
ह्या दोघांना रेटिंग नाही दिलं.
कमाल आहे, कमाल. चला, चारही डिश झालेल्या आहेत, रेटिंग देतो तुम्हाला. ही डिश म्हणजे चिकन लोणचं, त्याची रेटिंग असेल वरचा दर्जा. याची रेटिंग आहे वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा. याची रेटिंग पण आहे वरच्यापेक्षा वरचा दर्जा. आणि ह्याची रेटिंग आहे वरचा दर्जा. ह्या सगळ्या डिशमधील ना मला ह्या तीन अगदी काय बोलतात ते युनिक वाटल्या, अगदी युनिक टेस्ट. ह्याची पण युनिक टेस्ट आहेच, पण त्यातल्या त्यात ह्या तीन डिशचा मॅच नाही, मी थांबू शकत नाही. चला मित्रांनो,
याची टेस्ट मस्त आहे, युनिक आहे.
मस्त आहे ना मित्रांनो. आता कसं माहिती आहे काय, ऑलरेडी बराच वेळ झाला आहे, आम्ही रिॲक्शन देतोय. तर आता आम्ही सगळे डिश आहेत त्या संपवतो आणि नंतर भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आपलं इथलं जे कोल्हापुरी ऑथेंटिक जेवण होतं ना ते जेवण झालेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट टेस्ट होती. मेन म्हणजे काय माहिती आहे काय, आम्ही को- कोकणी माणसं असतो ना, ती स्पायसी वेगळ्या टेस्टची काय बोलतात ते मच्छी खाणारे, मटण खाणारे असतो, पण ही कोल्हापूरची चव पण ना मला अतिशय सुंदर वाटली. याची कशी आहे, थोडीशी सुरुवातीला माइल्ड अशी चव लागते आणि हळूहळू त्याचे स्पायसेस आहेत ना ते आपल्याला जाणवायला लागतात आणि अतिशय सुंदर अशी टेस्ट मिळते. मेन म्हणजे काय माहिती आहे काय, मटण अळणी भात होता ना तो अतिशय उत्कृष्ट वाटला. त्यासोबतच तुमची जी स्पेशल कोल्हापुरी थाळी आहे ना ती पण अतिशय सुंदर वाटली. हां, तुमचं नाव सर?
मी ह्या ठिकाणी मॅनेजरसाठी जॉब करतो आहे. माऊली हेगडे नाव आहे माझं.
अच्छा, तर आता मला फक्त एक काय सांगा माहिती आहे का, आपल्या प्रेक्षकांसाठी सांगा की जर तुम्हाला इथे यायचं असेल ना तर इथे येण्याचा ॲड्रेस काय आहे?
हो. आपलं कराड आणि गुहागर या रोडवरती मार्कंडी या ठिकाणी दरकार रेस्टॉरंट आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणचा जो पूर्ण ॲड्रेस आहे ना तो मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन आणि सोबतच आपल्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये पण देईन. या व्हिडिओमधली कुठली डिश तुम्हाला आवडली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.